आज आपला तिसरा दिवस आहे. अनुजा मॅडम घेत आहेत the power of subconscious mind. काल एक प्रश्न विचारला होता, कारण नुसतं ऐकून काहीच उपयोग नाहीये आणि त्या प्रश्नावर जेव्हा विचार करू नका किंवा जो सोडून द्या, एवढं साधं बोलून सुद्धा लोक तेच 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 त्याच्या गोळ्या त्याच्या भोवती घोळतायत. अनुजा मॅडम, तुम्ही म्हटलं होतं मी उत्तर देऊ का? दिलंय का? मी बघितलं नाही रात्री.
हो, दिलंय मॅडम.
अं, काय दिलंय सांगाल का जरा?
हो, मी असं उत्तर दिलंय की आपल्या इच्छा का प्रश्न प्रश्न.
प्रश्न असा होता, सगळ्यांनी ऐका. प्रश्न प्रश्न असा होता की आता शिवसर्वोदय शास्त्राचा जो ग्रुप आहे तिथे रिझल्ट दणदण येत आहेत, खूप रिझल्ट्स येत आहेत आणि पिरॅमिडला येऊन गेल्यानंतर पंचवीस सव्वीस म्हणा किंवा एकोणीस म्हणा, तर इथे जवळजवळ तीन चार लोकांचे फ्लॅट झालेत, जागाही झालीच आहे एकीची. तर छोट्या छोट्या गोष्टी नाही आहेत, मोठ्या मोठ्या गोष्टी होत आहेत. एक छोटं मूल सुद्धा ऐकतंय. तर हे का घडतंय असा प्रश्न होता. तर त्याला संकल्प लिहितो कोणी उत्तर दिलं. संकल्प तर लिहितोच आहे ना, तुम्ही पण लिहिताय ना, सगळेच लिहितायत. मग साधा विचार आहे हा. जोवर विचार आणि प्रश्नाचा अर्थ कळत नाही तोवर तुमची चेतनाच वाढू शकत नाही, लक्षात घ्या. या छोट्या छोट्या गोष्टी चेतना वाढीच्या आहेत आणि त्यासाठी आपण हे सबकॉन्शियस पुस्तक घेत आहोत. आणि त्याचा आणि या बारीक विचारसरणीचा, मॅडम काय विचारतायत, काय अपेक्षित आहे, कशाभोवती घोळत बसू नका म्हणतायत, हेच नसेल तर चेतनच नाहीये. चेतना वाढूच शकणार नाहीये तुमची, लक्षात घ्या. म्हणजे रोज पहाटे उठून कार्यक्रम आटून करून दहा दहा तास जरी ध्यान केलं तरी काही उपयोग होणार नाहीये, कारण सगळ्याचा सारच चेतना वाढीचा आहे. ध्यान सुद्धा आपल्याला त्यासाठीच करायचंय. जर चेतना वाढतच नाही, आपण नुसतं करायचं म्हणून करतोय, तर काय उपयोग आहे? मग हे शिवसर्वोदयावर पण एक प्रश्न विचारला होता की एका मॅडमनी, म्हणजे हे समजून घ्या, या दोन प्रश्न मी सगळ्यांबरोबर डिस्कस करणारच आहे, कारण फार महत्वाचे ते. एका मॅडमनी नियम पाळला होता, सर्दी झाली होती त्यांना आणि एका सेकंदात सर्दी गायब झालेली, एका मिनिटात म्हणा फार तर, म्हणजे एक मिनिट सुद्धा कष्ट घ्यावे लागत नाहीयेत शिवसर्वोदय शास्त्राला. केवळ श्वासाच्या जोरावर इफेक्ट येतो. त्यांनी ते तसं केलं आणि सर्दी गायब. मग मी फक्त म्हटलं की ठीक आहे, पण इथे हा सुद्धा नियम चालला असता का बरे, सांगा बरे. तर शिवसर्वोदयाप्रमाणे मला नियम सांगत बसले सगळे. इतकं सोपा प्रश्न मी विचारेल का तुम्हाला?
की बाबा नाही, ही नाडी केली असती तर सर्दी गायब झाली असती. मी म्हटलंय तिथे, ॲक्चुअली मी म्हटलंय, ह्या नियमापेक्षा ही नाडी सुरू करून सर्दी घालवली असती तर जास्त चांगले झाले असते. का बरे सांगा? तर बरेच जण सांगत बसले की या नाडीने काय होतं आणि या नाडीने काय होतं. मी सांगतेय, परत दुसऱ्या शब्दात म्हणतात. तर असं करू नका. तुम्ही नुसत्या प्रश्नाचा अर्थ, मॅडमना काय अपेक्षित आहे एवढं जरी समजून घेतलं ना, तरी खूप चेतना वाढणार आहे. तर अनुजा मॅडम, तुमचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं असावं बहुतेक.
अ, पहिल्या प- कालचं मॅडम मी असं उत्तर दिलंय की म्हणजे प्रश्न असा होता, पहिले तर प्रश्न असा होता की मॅडमनी प्रश्न विचारला होता की शिवस्वरोदय शास्त्र शिकल्यानंतर सगळ्यांच्या इच्छा लगेच पूर्ण होतात, आपण म्हणजे नाडीचे नियम पाळून, हे असं का होतंय?
हं.
तर मला सुचलेलं उत्तर किंवा ऊर्जेनं आलेलं उत्तर म्हणजे असं होतं, शिवस्वरोदय म्हणजे शिवानं शक्तीला दिलेलं ज्ञान, म्हणजे परमात्म्यानं शक्तीला दिलेलं ज्ञान. परमात्मा म्हणजे आपण शिवाला कनेक्ट होतो, श- आपल्या श्वासाला सगळं माहिती आहे. आपण नाडी पाळतो म्हणजे काय, श्वासाशी कनेक्ट होतो. श्वास म्हणजे शिव, हायर सेल्फ आपला. जेव्हा आपण नाडी पाळत असलो पाळत असतो त्यावेळी तेवढ्या वेळापुरतं तरी काय होईना आपण आपल्या हायर सेल्फशी कनेक्ट होतो, परमात्म्याशी कनेक्ट होतो. आणि अं, त्याला सगळ्या गोष्टी आपल्या माहिती आहेत, त्यामुळे त्या इच्छा म्हणजे परमात्म्याशी डायरेक्ट कनेक्ट झाल्यामुळं आपल्या ह्या इच्छा पूर्ण होतात असं मी लिहिलेलं आहे.
हे उत्तर थोडंसं बरोबर आहे, पण अ, ते नाही मला अपेक्षित. मला अपेक्षित आहे मग असं असेल, समजा तुम्ही असं म्हणता की शिवस्वरोदय शास्त्रामुळे होतंय ते, मग सगळ्यांनाच व्हायला पाहिजे. बरेच लोक बोलतच नाहीयेत, करूनही त्यांना आला नसेल इफेक्ट. किंवा तुम्ही म्हणताय ते थोडंसं बरोबर आहे, पण अजून त्यात काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
मी मॅडम अशा दृष्टीनेच विचार करते.
हां.
म्हणजे जसं की मला असं वाटतं की शिव म्हणजे काही लोकांनी शिवस्वरोदय शास्त्र कशासाठी शिकलं असेल की त्यांना काही त्यांच्या इच्छा पूर्ण करायच्या.
पण सगळ्यांनी इफेक्ट येणारच नाहीयेत शिवस्वरोदय शास्त्राचे, हे लक्षात घ्या.
हा हा हा.
पहिल्यांदा इथे ज्ञान घेतलेलं असावं प्रॉपर पद्धतीने. दुसरं ध्यानी असावं, कारण हे ध्यानाचं तुम्ही सांगितले ते बरोबर आहे, वीस टक्के बरोबर आहे, की हे ध्यानच आहे शेवटी. श्वास म्हणजे आत्मा आहे, आत्मा, आणि या आत्म्याला सगळं माहिती आहे. पण जर ध्यान करतात, तर काल आपण पेंडुलम कोर्समध्ये, तुम्ही नाही, पेंडुलम कोर्समध्ये पण एक दोन व्यक्तींना उत्तर मिळाना लवकर, पेंडुलम हलनाच त्यांचा. नाही होणार हे लक्षात घ्या. मला आधीपासून अ, अमृता मॅडम म्हणतात, मॅडम ध्यानीच घ्या, ध्यानीच घ्या. जे ध्यान करत नाहीयेत, नवीन नाहीयेत त्यांना घेऊ नका. आणि तिथे लगेच पहिल्याच याला दिसला. पेंडुलमच हालना त्यांचा. आणि मला माहितीये ना कोण किती असतं ध्यानाला. मग मी म्हटलं राग मानू नका, पण हे आहे बघा मॅडम. आणि दुसरं पण तसंच असणार आहे. तर हे श्वासाचं तुम्ही सांगताय वीस तीस टक्के बरोबर आहे.
पण अजून त्याच्यावर विचार करायचा आहे सगळ्यांनी. आणि मी म्हटलं होतं अमृता मॅडम आणि अनुजा मॅडम सोडून उत्तरं देऊ नका, पण मी आता अमृता मॅडमना सुद्धा आहेत का आज? अमृता मॅडम नाही आहेत.
हो आहे.
हा आहे.
तर मी आता अमृता मॅडमना सुद्धा सांगेल की मॅडम तुम्ही सुद्धा उत्तर देऊ शकता दोन्ही प्रश्नाचं, कारण हे महत्त्वाचे समजून घेणं भाग आपल्याला फार गरजेचे आहेत. रिझल्ट काय येतात तर अमृता मॅडम सांगतील आणि एखाद्या दुसऱ्या व्यक्ती सांगतील, बाकी कोणी पोचू शकणार नाहीये त्या उत्तरांवर. अनुजा मॅडम नवीन आहेत. तर ठीक आहे, आपण ती चर्चा करूयात, पण अंतर्मनाचं लिहून घ्यायचंय. तुम्ही खूप छान सगळ्यांनी, मला महत्त्वाचं तेच सांगायचंय, प्रत्येक उत्तरात प्रत्येक जणीने अंतर्मनाशी काय काय लिहिलंय. आणि याचा मी शेवटी म्हटलं की अनुजा मॅडमचा पगडा जास्त दिसतोय सगळ्यांवर. <laughs> मी एवढे वर्ष शिकून काय उपयोग नाहीये असं मी म्हटलंय.
<laughs>
तर ठीक आहे, म्हणजे अनुजा मॅडम छान घेतायत, डोक्यात सगळं मुरतंय, दिसतंय बाहेर, हे खूप छान आहे. कदाचित व्हिडिओ परत ऐकले असतील, पण त्यातून मला असं वाटलं की काय म्हणतो ना आपण, पुढचं पाटण मागचं सपाट, तसाही काही प्रयत्न असावा तुमचा सगळ्यांचा. आधीचं सगळं विसरून जायचं, <laughs> जे चालू आहे तेवढंच लक्षात ठेवायचं. पण तरी सुद्धा मॅडम खूप सुंदर घेतायत आणि आपल्याला सहज सुंदर सोप्या शब्दात सांगतायत आणि खूप छान पद्धतीने ते पुस्तक घेतायत. पुस्तक कसं घ्यावं ह्याचं उत्तम उदाहरण आहे की आधी आपल्याला ते समजून डोक्यात ठेवलं पाहिजे आणि मग आपण दुसऱ्यांना व्यवस्थित ते घेऊ शकतो. आता पुस्तक वाचन आणि पुस्तक विश्लेषण यात फरक आहे. तर काही ठिकाणी पुस्तक वाचन सुद्धा गरजेचं असतं. तर पुस्तक वाचन जरी केलं तरी पुष्कळ आपल्याला फायदा होतो. तर मॅडम विश्लेषण छान करतायत. धन्यवाद मॅडम तुमचे, धन्यवाद. तुम्ही आज करू शकता.
हम्म. चला आपण सुरू करूया. व्हर्टेक्स वॉटर करून.